उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजेच ओतूरची यात्रा. श्रावण सोमवार निमित्त ओतूर येथे श्री कपर्दिकेश्वर पुरातन मंदिर असून या ठिकाणी कोरड्या तांदळाच्या पिंडी तयार होतात. याच पिंडींचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. स्वयंभू शिवलिंगावर साकारलेल्या तांदळाच्या कोरड्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविक आले होते. सोमवारी पहाटे महापूजा व महाआरती झाली. नंतर देवस्थानाच्या वतीने भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था करण्यात आली होती. दर्शन रांगेमध्ये गर्दी जास्त प्रमाणात होती. याच ठिकाणी सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांचे संजीवन समाधी मंदिर आहे. या ठिकाणापासून समाधीचे दर्शन घेऊन भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी रांग लावली होती. भाविकांनी रामकृष्ण हरी, हर हर महादेव अशा घोषणा देत महादेवाचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री कपर्दिकेश्वर मंदिराच्या बाहेर खिचडी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. सोमवार निमित्त यात्रेत पाळणे, भेळ, मिठाई, हार, नारळ प्रसाद यांची दुकाने सजली होती. नारायणगाव एस टी आगारच्या वतीने एस टीची व्यवस्था करण्यात आली होती. ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तसेच होमगार्ड पथक तयार करण्यात आले होते. यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेमध्ये कुस्त्यांच्या जंगी आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात पुणे, नाशिक, नगर, ठाणे, बीड येथून आलेल्या मल्ल्यांनी कुस्तीचे डावपेच दाखवत पाहणाऱ्या लोकांचे डोळ्यांचे पारणे फेडले, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ तांबे यांनी दिली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.